मालवणमधील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर Narayan Rane यांनी mumbai मध्ये पत्रकार परिषद घेतली आणि यावेळेला त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. तसंच ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यावरही निशाणा साधलाय. आपल्याला मारण्याची धमकी देणाऱ्या सुषमा अंधारेंवर अजूनही कारवाई झाली नसल्याचा मुद्दा त्यांनी यावेळेला उचलून धरला. यावर सुषमा अंधारेंनी राणेंवर जोरदार प्रतिहल्ला चढवला आहे. राणे यांनी आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी आणि त्यांचे चाराणे बाराणे जपून ठेवावेत, चिल्लर हरवून गेली तर पंचायत व्हायची असा टोला अंधारेंनी लगावला.
त्या बाईसाहेब एक कोण आहेत, चपला मारतायत नारायण राणेच्या आला, घरात घुसून मारेल. माझं नाव तरी परत परत घे ना जरा, मी कोण आहे, काय आहे, कधी घुसते काय सांग तरी, नकळत जा. तरी पोलिसने नोटीस नाही दिली. घरात घुसून मारेन बोलली आहे, मारेन हे ऑफेन्स होतं. मी एकदा बोललो होतो पंधरा ऑगस्टला मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेला किती वर्ष आली स्वातंत्र्याला सांगता आलं नाही, असं मागून बोलतो. किती वर्ष झाली? मी तेव्हा म्हणालो होतो, अरे मी असतो ना तिथे उद्धवच्या कानफडत मारली असती. आता पण तेच वाक्य बोलतो. मला अटक झाली, मारली असती भूतकाळात, आई म्हणते आता मारणार आहे.
तेच Narayan Rane आता देवेंद्रजींच्या शाउटिंग ब्रिगेडमध्ये सालगडी सुद्धा नाही हो, कारण एक सालभर तिथे राहतील का नाही माहीत नाही, सालगडी सुद्धा नाही, फार फार तर डेली वेजेसवर काम करणारे रोजंदारी मजूर म्हणून ज्या पद्धतीने बोलत आहेत, मी एवढंच म्हणू शकेल, देव करो आणि कुणावरही इतकी वाईट वेळ येऊ नये की इतक्या वाईट पद्धतीने, म्हणजे आमच्या पुण्याच्या पत्रकार म्हणाल्या की कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलणारे राणे, इतकी वाईट वेळ कुणावर येऊ नये. राणे साहेब, गेट वेल सून, लवकर बरे व्हा आणि तुमच्या चाराने बाराण्यांना जपून ठेवा, चिल्लर हरवून जायची.
Zee चोवीस तास.